भारतीयों की इच्छा शक्ती उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी.
तर पाकिस्ताननं कल्पनाही केली नसेल इतकी मोठी शिक्षा पाकिस्तानला भारतानं दिली. इकडे पंजाबच्या चंदीगड परिसरामध्ये पाकिस्तानी सैन्याचे पाच ड्रोन शिरलेत. त्यापूर्वी चंदीगडमध्ये सायरन वाजवतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. चंदीगडमध्ये सायरन वाजवण्यात आला आणि आतापर्यंत पाच ड्रोन भारतात शिरल्याची माहिती आहे. पाकिस्तानकडून सोडण्यात आलेले हे ड्रोन पाडण्यात आलेले आहेत. पाडण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. पाकिस्तान आणखी किती ड्रोन्स पाठवतोय याचीही माहिती घेतली जाते. चंदीगडमध्ये पाच ड्रोन हे शिरलेले आहेत, ते भारताकडून पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र ज्या वेळेला चंदीगडमध्ये हे ड्रोन शिरले त्यावेळेला सायरन वाजवण्यात आला आणि सायरन वाजवतानाचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे.